श्री स्वामी समर्थ सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज नवरात्रीचा आठवा दिवस आहे आणि आजची माळ मी फुलांची बांधलेली आहे. तर आजच्या आठव्या दिवसामध्ये आमच्याकडे कसं असतं, अष्टमी आणि नवमी या दोन दिवसामध्ये फुलोरा करायची पद्धत असते. प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाची प्रथा वेगवेगळी असते. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये मी आजची माझी पूजा दाखवते आहे. तर सात किंवा सात किंवा आठ दिवस झाले का नाही की माझं जे हे धान्य आहे तुम्ही बघू शकता. आता बऱ्याच लोकांच्या धान्याला काय होते, धान्यच उगवत नाही काही काही लोकांचं, आणि धान्य उगवलं तरी पण थोडंसं केवढं पण धान्य आलं ना त्याला लगेच पानं येतात. ते पानं का येतात? आणि दुसरी गोष्ट, हे धान्य जेव्हा खूप मोठं होतं, आता कळसाच्या वर चालले माझं धान्य बघा, कळस खाली आहे आणि खूप मोठा कळस आहे आतमध्ये, पण जे मातीचं आपण हे मांडलेलं आहे कळस ते त्याच्यापेक्षा उंच झालेलं आहे. तर या धान्याला जेव्हा आपण धान्य खाली पडतो तेव्हा या धान्याला आपल्याला असा लाल हे घ्यायचा असतो धागा, आणि या लाल धाग्याने आपल्याला गोल असे येडे करून बांधायचा असतो. किती वेळे बांधायला पाहिजेत? आणि हे जे धान्य आहे तर हे धान्य थोडंसं उगवलं की याला पानं का फुटतात? तर धान्य पेरताना आपल्याच्यानी काय चूक होती हे पण मी सांगणार आहे. तर अशी आजची जी माळ आहे तर ही वेगवेगळ्या फुलांची बांधलेली आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी मी दाखवलेलं आहे की कालचं माझं एक इलायचीची आणि लवंगा आहे तर लवंगांची माळ होती. इलायची, लवंगा, झेंडूच्या फुलांची, कधी कधी मिक्स फुलांची अशी माळ. आणि हा घट आज वेणी राहिली घालायची घटाला, आणि माता राणीची पण अशी पूजा करून घेतलेली आहे. इथं दुर्गा सप्तशतीचं पुस्तक मांडलेलं आहे, तिथं पठण चालू असतं. धूप आणि दीप इथं ठेवलेला आहे आणि साईडला हा अखंड दीप आहे माझा, तर इथं खाली साईडला ठेवलेला आहे. वर कसं पूजा करताना वगैरे हात नाही लागू म्हणून खालीच ठेवलेला आहे. आणि खाली असं छान सजावटीसाठी थोडंसं डेकोरेट असं केलेलं आहे. इथं वटीचं सामान आहे, तिथं पण माता राणीचं सगळं सौभाग्य अलंकार जे आहे ते एका याच्यामध्ये मी पॅक करून ठेवलेले आहेत. इथं घटाच्या उजव्या बाजूला शंख मांडलेला आहे. इथं सौभाग्यदायिनी आपली पार्वती माता जी आहे अन्नपूर्णा मातेच्या स्वरूपामध्ये इथं अन्नपूर्णा माता मांडलेली आहे. आणि इथं कुलदेवी, तर पहिल्या दिवशीच मी माझ्या कुलदेवीचं कुंकुमार्चन करून, आमच्यामध्ये काय प्रथा आहे, नागिनीचं जे पान असतं विड्याचं पान, दोन पानावर तांदळामध्ये ठेवून असं टाक झोपवतात, अशा प्रकारे आम्ही ठेवतो. आणि सर्वप्रथम गणपती बाप्पा आहेत आणि त्याच्या बाजूला उजव्या बाजूला घंटा मांडलेली आहे. तर अशा प्रकारे ही पूजा मांडणी केलेली आहे आणि छोटूसं असं मी डेकोरेट केलेलं आहे आहे तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे ह्या माळा आणि ही पूजा झालेली आहे माझी. आणि या साईडला माझं मंदिर आहे. तर आत्ता हे जे धान्य खाली पडतं तर या धान्याला मी खाली न पडू नये म्हणून किती सर द्यायचे असतात धाग्यांचे, ते केव्हा बांधायला पाहिजे ते आपण बघूया. चला तर मग सुरुवात करूया.
आता हे धान्य वाढलेलं आहे, तर हा धागा आहे. तर हा जो धागा आहे तो आपल्याला काय करायचा आहे, हा धागा आपल्याकडे देवपूजेचा जो धागा मिळतो तो हा सुताचा धागा पाहिजेत आपल्याला. तर या धाग्याने आपल्याला काय करायचं, हे धान्य न पडू म्हणून, तर हे कालच करायचं होतं मी, सहाव्या दिवशीच माझं धन एकदम खाली असं पडतं. हे खाली पडल्यानंतर याच्या जेव्हा ह्या माना वाकतात तर हे तुटल्या जातं आणि तुटले गेले की हे धन सगळं सुकल्या जातं. तर धन कधीही सुकू नाही द्यायचं आपल्याला. तर ह्याच्यासाठी काय करते, माझी आजी पण असंच करायची. आता सर्वात प्रथम म्हणजे काय, हे जे धान्य आहे हे उगवलेलं आहे, तर माझ्या एकाही धान्याला असे पानं नाही आलेले आहे. बऱ्याच म महिलांच्या धान्या धान्याला काय होते, अशी पानं लगेच उगवतात. परत काही काही याला ओंकार म्हणजे उक फुल मोड येतात, वरच्या वर शेंडाला मोड येतात. धान्य उगवताना काय करतो आपण, आता कोणी सात धान्य टाकतं, कोणी नऊ धान्य टाकतं, तर मी नऊ धान्य टाकते. या नऊ धान्यामध्ये प्रमाण जे आहे तर आपण जसं दुकानातून दिलं का नाही तसंच ते पेरतो. तर आपण दुकानातून न आणता आपल्या घरामध्ये सर्व प्रकारचे धान्य किचनमध्ये असतात. आपल्या ह्याच्यामध्ये गहू असतात, जव असती, मटकी असती, मूग असतात, परत सगळ्या प्रकारचे आपल्याकडे कडधान्य असतं. आपल्या घरातलं सर्व कडधान्य आपण स्वतः आपल्या घरचं जे कडधान्य आहे का तेच याच्यामध्ये आपल्याला म्हणजे पेरायचं असतं. तर हे धान्य माझं जे आहे का हे एकदम हिरवंगार येण्यासाठी, आणि हे कधीही माझ्या याला बघा मी मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं आहे, थोडीही बुरशी आलेली नाही, थोडीही बुरशी नाही आलेली आहे त्याला, म्हणजे असं त्याचा दुम्मट वास येत नाही आहे. आणि सर्वप्रथम म्हणजे ह्या जे याला पानं, आता काही काही याला आता हे उंच झालं, आता ज्या याला पानं येतात त्या पानं जे उगवतात त्याच्यामध्ये आपण जास्त मटकीचा, मुगाचा, परत मक्याचा जो जास्त प्रमाणामध्ये आपण वापर करतो त्याच्यामुळे असं होतं. कारण धान्यामध्ये जास्त जव जे गहू असतो त्याचा जास्त वापर केला आणि बाकीचं सगळं जे सात धान्य आहे ते ते सात धान्य आपल्याला फक्त नावाला घ्यायचं. कारण कसं आहे, जर आपण जास्तीत जास्त धान्य हे ना सर्व मिक्स धान्य घेतो आणि सर्व जास्तीत जास्ती जर घेतलं तर मग त्याला खूप पानं येतात आणि पानं धन धन असतं, काही प्रॉब्लेम नाही. पण असं सरळ आणि हिरवंगार धन आलं ना तर हे उंची पण याची वाढती. जेवढं मोठं धन आलं तेवढं प्रगती घरामध्ये सुखशांती असते. मास माता आशीर्वाद, माता लक्ष्मीचा, दुर्गा मातेचा आशीर्वाद या धनाद्वारे, या धनाद्वारे जे सकारात्मक असते ती आपल्या घरामध्ये म्हणजे हे संचार करत असते, असं शास्त्र बोलतं. आता हे जे धन पडतं तर आपल्याला काय करायचं, असा सुताचा धागा घ्यायचा आहे. सुताचा धागा घेऊन आता हे धन या टोपलीच्या बाहेर सुद्धा येत आहे, तुम्ही बघू शकता. तर हे काल करायला जमलं नाही आणि आज पण मला काही आवरायला वगैरे जमलं नाही, तर आज काय करणार आहे मी तुम्हाला आता ही पूजा दाखवलेली आहे, साधी सोपी पूजा.
कारण हातावर पाणी घेऊन मी पाणी घटाला म्हणजे खाली याच्यावर टाकलेलं आहे घटाची, आणि जे माळा बांधलेली आहे त्याची पूजा केलेली आहे, माता देवीची पूजा केलेली आहे, धूप दीप ओवाळला आहे. आता सर्व काम झाल्यानंतर दुर्गा सप्तशतीचं मी जे पठण करते तर तीन तास जातात माझे, तीन साडेतीन तास लागतात. आणि ही पूजा आणि ते सोबत केलं तर मला रोजचे चार तास पूजेला जातात माझे, का घाई न करता शांततेनं, कारण शांततेनं पूजा केलेली कधीही पण आपल्याला प्रसन्नता आणि देवीपर्यंत पोहोचते. आणि खूप घाईघाईमध्ये आपण पूजा केली तर आपलं मन अर्धं कामामध्ये असतं अर्धं ह्याच्यामध्ये, म्हणून माझं सर्व काम झाल्यानंतर मग मी निवांत पारायण करते, मुलं वगैरे शाळेत गेल्यावर. आता हे जे सुताचा धागा आहे तर आपल्याला हे धागा बऱ्याच बायका खाली पडतात म्हणून धागा बांधतात, पण धागा दोन पदर घेतात, पण दोन पदर न घेता आपल्याला काय करायचं आहे, या सुताच्या धाग्याचे नऊ सर घ्यायचे. नवरात्री म्हणजे नऊ देवीचा आशीर्वाद याला आपल्याला हे धन खाली पडू नये म्हणून आता आपल्याला उजव्या बाजूनच घ्यायचं. आता हे हाताने जे खाली पडलेलं आहे धन आपल्याला असं वर करायचं आहे आणि वर करूनच आपल्याला काय करायचे आहे, या धाग्याचे नऊ वेढे आपल्याला घ्यायचे आहे. आणि घटाला सुद्धा बिलकुल हलू द्यायचं नाही, धनाला हात लागला तर काही हरकत नाही, जे खाली पडलेलं धन हे असं आरामात आपल्याला वर करायचं आहे. आता काही काही फांद्या वर आलेल्या आहेत, काही काही टोकरीच्या बाहेर आलेल्या आहेत, ते येऊ द्या, असं आपल्याला वर घ्यायचं आहे. हे बघा, आता एक पदर बरोबर घेतला ना आपण की दुसरा पदर बरोबर आपला येऊन जातो. हे बघा, आता हा एक पदर झालेला आहे आपला. आपल्याला काय करायचं आहे असंच आता ह्यांनी असे नऊ वेढे नऊ देवीच्या रूपामध्ये आपण दुर्गा देवीची नऊ रूपांमध्ये पूजा करतो. प्रत्येक दिवसाच्या प्रत्येक देवीचं एक एक नाव आहे आपल्याला माहित आहे, पहिल्या दिवसापासून तर नऊ दिवसापर्यंत. मग नऊ देवीचे हे सर आले पाहिजेत. आपण देवीची वटी पण भरतो तर खूप बायका सहावारी साडी देवीला नस म्हणजे वटी भरणामध्ये म्हणजे वटी आपण देवीची भरतो तेव्हा सहावारी साडी देतात, पण नऊ देवी आहे तर नऊ सर असलेली नऊवारी साडीच देवीला अर्पण करावी असं शास्त्र सांगतो. आता हे बघा, एक वेढा झालेला आहे माझा, हा दोन, हा तीन, चार, पाच, हे बघा सहा, हे सात आणि हे आठ, आणि नऊ. हे बघा, नऊ वेढे आपण घातलेले आहेत, म्हणजे नऊ देवीचे नऊ सर आपण इथं केलेले आहेत. आता हा आपण धागा असा बांधला का नाही की हे धन पूर्ण आपलं सरळ होतं आणि आपल्याला इथं हलकीशी सरळ अशी हा धागा जो आहे काढून घ्यायचा आपल्याला. आणि इथं छान अशी छोटीशी दोन गाठी आपल्या सरळ भागामध्ये आपल्याला बांधायच्या आहेत. आता हे मी नऊ सर घेतलेले आहेत. नऊ सर का दोन सर घेणं म्हणजे आपण आता बऱ्याच ठिकाणी असं आहे की धन खाली पडतं म्हणून हा धागा बांधतात खाली न पडण्यामुळे, पण या धाग्याचं पण एवढं महत्त्व आहे. आणि हा धागा बांधल्यानंतर आपल्याला काय करायचं, जेव्हा आपण नवरात्रीच्या दिवशी याची सांगता करतो घाटा घटाची, तर सांगता करताना हा धागा आहे, तर हा धागा दुर्गा सप्तशतीमध्ये जो नवार्ण मंत्र आहे तो एकशे आठ वेळा म्हणून हा धागा आपण घरामध्ये जो आपल्या घरातला कर्ता पुरुष आहे तर कर्ता पुरुषाच्या हाताला तुम्ही आता नऊ वेढे आहेत तर घरातले जेवढे मेंबर आहेत तेवढे मेंबर कोणाचं आरोग्य चांगलं नसेल, हे रक्षा कवच आहे. तर हा धागा जर तुम्ही तुमच्या कामामध्ये अडथळे येत असतील किंवा मग घरामध्ये सुख शांतता नाही किंवा किंवा कुणाचं सारखं सारखं म्हणजे शरीर आजारी तुमचं तुम्हाला आजारपणा मागे असेल, एखादा रोग असेल तर हा धागा तुम्ही त्यांच्या हाताला बांधा. आता अशा प्रकारे आता हे धुन धन तर खूप वाढलेले आहे आणि आज आपल्याला उद्या महानवमी आहे आणि उद्या महाअष्टमी आहे, परवाला नवमी आहे आणि तेरवाला दसरा आहे आणि त्या दिवशी आपल्याला हे हे करायचं आहे, घटस्थापना म्हणजे सांगता करायची आहे. तर तोपर्यंत धन चांगलं एवढं माझं होऊ शकतं आणि ते पण मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर धागा कसा बांधावा, आजची पूजा कशी केलेली आहे ती दाखवली आहे मी तुम्हाला. तर ही माझी साधी आणि सोपी तुम्हाला पूजा आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पूजा आवडली असेल किंवा नसेल तुम्हाला पण माता राणीचा आशीर्वाद घेण्यासाठी जय माता दी लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय माता दी.